नमस्कार मैत्रिणींनो, तर मी काल राख्या बांधायला म्हणून आलेली आहे. राख्याच बांधायला आले, पण मला माहिती नव्हतं की पप्पाच्या डोळ्याचं ऑपरेशन ही झालंय. कारण का मी बी ह्या 8 दिवसामध्ये आईला फोन लावला नव्हता, मुगाच्या शेंगा तोडायला जाण्याच्या नादामध्ये. आणि एका दिवशी केलता एकदा दोनदा, तरी आईनं सांगितलं नाही. आणि ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस समजलं की पप्पानं डोळ्याचं ऑपरेशन केलंय. तर बघा, अशी असते मायबापाची माया, की त्यांना असं वाटतंय त्यांच्या लेकीच्या संसारामध्ये काही अडचण येऊ नाही, अगर तिकून तिकडं तिकडं म्हणून आहे तिनं की बाबा माझ्या वडिलाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मला जायचंय ही म्हणून. म्हणजे त्यांना पुन्हा लेकीची जी धावपळ ही असते ती त्यांना माहिती असते मुहूर्ची, म्हणून त्यांनी मला डोळ्याचं ऑपरेशन झालेलं सांगितलं नाही. तर इथं आल्यावर माहिती झाले. तर आज राख्या बांधणार आहे मी त्यांना. आता माझ्याकडं तर त्यांना काही घ्यायला द्यायला मी आले, असे आले या राख्या बांधायचं म्हणून, काय त्यांना खायला आणलं नाही, अगर काहीच केलं नाही त्यांना मी.
आपल्याला बी सांगितलं नव्हतं ऑपरेशन झालं म्हणून.
तुम्ही तर लयच फोन लावून बोलता हो, त्याचा काय विषयच आहे का तुमचा? तर तुम्ही तर सारखे कामातच असता, आलेले फोन बिकट करू करू टाकता. तुम्ही कधी बोलता? फक्त यायचं म्हणलं की तेवढं नाचू नाचू येताव, आपल्याला बी माहिती नाही बाबा. तुम्ही लावता का कधी इथून गेल्यावर एकतरी फोन?
का लावित नाही?
कधी लावता की बाबा? मला तर कधीच अजून लग्न झाल्यापासून मी तर बघितलं नाही.
तर तिकडे भावाला सांगितलंय का आले म्हणून राखी बांधायला?
हो, आणि मला भावाला, होय माझ्या भावाला, माझ्या भावानं राख्या बांधायला फोन करून मला इथं बोलविले म्हणून आले मी. मी भावाला बोलिलं होतं तिकडं, पण भाऊ म्हणला दिदे मला नाही येणं व्हायचं, जरा माझ्या मागं अडचण आहे, तूच ये आणि येऊन जा एका रात्रीचं म्हणून. तर बघा, मला सक्का भाऊ नाही आहे, पण सख्या भावापेक्षा मानलेला भाऊ इतका जीव लावतोय ना, ते फक्त आम्ही निघालात म्हणून तिथून कळाल्यापासून त्यांनी मला एकदा दोनदा फोन केला. रात्री इथं आमच्यापाशी लय वेळ बसायला होते, पुन्हा जेवण खावण आम्ही सगळ्यांना करून आज त्यांनी माझ्यासाठी कामाला सुट्टी घेतली या.
तर आज स्पेशल मग भावासाठी काय आहे तुझा आता? प्रत्येक भाऊ का नाही बहिणीला गिफ्ट घेऊ <clears throat> देत आहे, तर आपला भावाकडून गिफ्ट घ्यायचं नाही, तर आज भावासोबत त्यांचा एन्जॉय करायचा आहे. मग त्यांना फिरवाय न्यायचे, त्यांना आईस्क्रीम खाऊ घालायची पुन्हा रुपयावाली.
हो, आता असला मेहुणा म्हणल्यानंतर आईस्क्रीमच खाऊ घालणार, दुसरं काय खाऊ घालणार आहे ते?
<coughs> उरक आता तू आलीस तुझ्या माहेरात, तुला उरकायचं कळत नाही पडलीशी ना उरकून आप.
हे ना उठविलं ना मला झोपेतून झोपू देत नाही, तिथं बी झोपू देत नाही तर इथं बी झोपू देत नाही. तर
चल आणखीन त्यांचं घर दाखवायचे, तुझा भाऊ कोणत्या परिस्थितीमध्ये कसं काम करतंय कसं नाही, कसा आई वडिलाला सांभाळतंय.
आता मला एकदा चहा पिऊ द्या, मग मला मग सुधरत आहे. आई रानात जायची, आईला रानात वाटायला लावू द्या.
उरक. तिला मुक्त वाटायला जायचं आणि ते आताच एक माणूस सांगून गेले का आणायचं मुक्त तोडून आणू आणू बाई.
मग तोडायचं त्याच्यामुळे. बघा मैत्रिणींना, आता माझी आंघोळी झाली या, आता नाश्ताही झालेला होता मग आता एकदा फ्रेश झाले या. आता राखी बांधून घ्यायची भावाला आणि पप्पाला. पप्पा पप्पा या इकडे, चला राखी बांधून घ्या. चला मी ताट करते, या चला लवकर, एक तर उशीर झालाय माझ्या दमामध्ये. अरे बाबा रे,
आता काय गंटल घ्यायचं का नेकलेस घ्यायचा आहे?
आता होय, आता तुम्हीच करावं लागतं.
तांदूळ कशाला लावलं? त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
पडते निघत नाही, चष्मा आहे की काय? तुम्हीच चालला आता करावं लागतंय. कपडा लता खायला प्यायला काय आणले जावयान?
हे काय दिसेना काही काजू बदाम खारी.
बाया तिथं त्यांच्याच हायत वाळवायली ती.
किती खोटं बोलतेस, मी काला नाही का आणला? मग त्यांना खायला तसले पेढे आणलेत, केळं आणलेत,
ऑपरेशनच्या माणसाला केळून पेढे कोणी चारले होते वा,
5 किलो मासे आणले होते, पण त्यांना आता खायचं नाही.
त्यांना खायचे नव्हते.
चल तिकडे दाजी वाट बघत बसले असतील.
हो, तीनदा फोन केले.
हो ना.
काय नाही सुनील भाऊना
आता तर गेलाय वाट बघत.
आता गेले की हाक मारत होतो.
तिकडे रानात जायचंय म्हणून.
काय माहिती, इथं घरीच म्हणले होते. पुढच्या पाया करा आता तुम्ही आराम, मी त्यांना तिकडून राखी बांधून केळ घेते की केळ. पप्पा करा आराम, मी आले, आपण पुन्हा जाऊ. बघा मैत्रिणींनो, माझ्या भावाची बंगला अगर काय बंगला नाही अगर काय नाही, एकदम साधी झोपडी झोपडी आहे. आणि त्या झोपडीमध्ये माझा.
हा, दाख दाख.
तुमच्या घरात आहे डबी.
बसा.
लेकराला सारखं भावाकडून काहीच गिफ्ट नाही पाहिजे. भावाचं प्रेम फक्त मला असंच राहावं कायम, हीच माझ्यासाठी लय मोठं गिफ्ट.
नुसतं प्रेम असून काय करायचं, भाऊ एकटाच राहायला लागला की भावाचं लग्न करायचं बघावं की.
मग आता भावानं तयारी केली ना, आता 3-4 महिने तर झालं.
झालं 8 दिवसात.
8 दिवसात लगेच येऊ हाय का? काय गरज असते का बरं? असली
गरज नाही. आता आपलं साधी सिंपल आहे, भारी नाही. रोज
यायला नव्हतं पाहिजे होतं गडे, मग नाही बोलविलं असतं तर बरं.
नाही, आधीच आधीच घेतल्या त्या दोघीला दोन, तिकडे दिदीला एक.
तरी 2 राहिले आणि
बघा, ज्या बहिणीला भाऊ नसतंय ना आणि ज्या भावाला बहीण नसते ना, त्यांना भरपूर बहिणी आणि भाऊ असते. असा गैरसमज करू घेऊ नका की हा की बहिणीला भाऊ नाही म्हणून कुणी दुःख बी वाटून घ्यायचं नाही.
4 आहेत बहिणी मला. एक पुण्याला, एक मुंबई, एक धनेगाव, एक बर्दापूर.
कोणता आहे? <laughs> मला तर कळणार ती दोघात कोण आहे. होय होय, रवी लावला.
हे पोरगा ये.
ती सकाळी आलती काय की माय? ही होता काल तिकडच होता.
अरू
हा, माई बराबर, माई काल येळभर होती की माझ्याकडे.
तिथं का खाली बसा आहे तिच्या पलीकडे.
आहे खाली बस बस बस.
हा,
बघ आता भावानं तर साडी गिफ्ट केली तुला, आता भावाची सेवा काय करणार आहेस तू आज?
काय आता फिरायला जायचं काय?
फिरायला जाऊन काही मुरकुलचा पडायचा खायला बघू आज बहीण किती खर्च करते तीच बघायची मला बी आज.
हो, बरं बरं, बघा.
हा हा सगळं खायचा.
इकडे बघा त्याला राखी बांधताना इकडे बघा जा कधी मधी.
गावाच्या लोणी कसे चालले ते बघायचे. लय गरमी होईल या.
ती त्याची राखी बांधताना तर कसं तोंड केलंय, कसं बघितलंय की
कुणी?
अरे घरी होत मी कधीच होते स्टेटस नाही ठेवलेलं
हो.
कसं बघितलं.
आहे असं बघितलंय म्हणजे हे केलं. आम्हाला दोघाला कामाला जायची गडबड. पाचच
हो, मी बघितलंय सकाळी ते.
मिनिटाचा टाईम आहे. गेलो पोहोचलो का लगेच हे केलं लगेच
हे हातात घेतले.
राहू दे
मोबाईल सायलेंट करा.
राखी मागं सार.
नक्की.
बघा आता आमची राखी बांधून झालेली आहे. तर दादा नाही तर
दादा दादा राहणार पाहिजे.
हा दादाला राखी बांधायची राहिली या.
संध्याकाळी बांधायचे आता आपण फिरून आल्यावर.
हा तसंच आता फिरून यायचं. कुठं जायचं पण फिरायला? तुम्ही दोघंच नाचायला आहोत. हा
आम्ही आता तो फक्त खर्च करायचा, आम्हाला काय माहिती.
करते मी करते बरं, खर्च मी करते. हा माझ्यातली मी लागला खर्च करायचा
म्हणजे किसा माझाच हाणून पुन्हा खर्च तू करणार. वाघ वाशाने.
मीच करणार.
आता मस्तपैकी बकऱ्याचं मटण बिटन आण.
हो हो हो,
सरळ नाही ना नो एंट्री.
पडू दे.
पडू दे की, पडू दे पडू दे पडू दे.
बघा माझा भाऊ माझ्यापेक्षा मोठा झाला.
तुझे
आणि 6 मुलं आहेत, पण ते आई बापाची इतकी काळजी घेतात ना, इतकी काळजी घेतात ना ते आई वडिलांसाठी. सगळ्यात मोठे आहेत बरं, सगळ्याचे लग्न झाले तर हीच असे आहेत. कारण का
होईन
सगळ्यात छोटा.
फक्त आई वडिलांच्या काळजीच्या पोटी, दुसरं काही नाही.
होईन होईन
तर आता त्यांचं बी होईल लवकर.
लई कष्ट करते, त्यांचं कष्ट बघून का नाही माणूस येड लागायचं काम आहे त्यांचं कष्ट बघून.
होईन. हा होईन
कष्ट बघून वेळ लागायचं काम आहे खरंच.
आईवडिलाचा दवाखाना, रानातलं स्वतःच्या कामाचं बघायचं.
सगळं
तर बघा मित्रांनो, अशीच बहीण भावाची जोडी असावी.
हे हातात देते.
काय बाबा जमलं.
धर धर की तिला जरा.
हा काय नाही राहू दे.
तर बघा आता आम्हाला
आता
तर माझ्या
आपण त्याच्याकडे
नेसायचं साडी.
हो नेसते. तर अशा प्रकारे माझ्या भावाला राखी बांधून झालेली आहे माझी. राख्या बांधायला जायचं होतं, राख्या बांधायला जायचं होतं, भावाला बांधली, पप्पाला बांधली, दादाला राहिली राखी बांधायची. आता संध्याकाळी बांधू दादाला. हां.
चला आता इथलं उरका उचला सामान मस्तपैकी. आता एक गावात जाऊन राऊंड मारून येऊ
हो.
जा घरात आता साडी नेस.
मस्तपैकी.
नेसते तिथं घरी.
नग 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 नेसू दे इथं, इथूनच जा की नेसून.
तिथं घरी घरी नेसू, घरी नेसू, नग घरी नेसू. अरे आई, तिथं आरसा हे असते, इथे काय काहीच नाही.
नाही आरशाचं काय नाही, पण नेसते आता घरी
मग
जा नेसा घरात
तिकडे.
घरी निवांत, नग घरी निवांत.
आपल्या, नेसू दे
नेसते आता इकडं.
आई जाते,
त्यांना टोपी दिखे टायल ते टोपी त्यांना.
हाय की काय टोपीन टावेल इथं.
राहू दे काही नका.
नग नग रुमाल त्यांच्या गळ्यात घाल की, त्यांना कुंकू लाव.
कुंकू लावा मला बावाळा.
नग नग त्यांना अर्धे हातात.
पुढल्या वेळेस, आता पुढल्या वेळेस चांगलं.
घ्या इकडे, आणा आणा. बरं झालं, मला घाम पुसाय चांगला आहे.
हा घालू दे त्यांना, मोठा आहे की. हा, एक टोपी, टोपी घाल हे बघ, एक टोपी घाल
चांगलं आहे, मस्त भागलं.
टोपी टोपी ही साधी आहे.
त्यांना, कुंकू लाव. असू दे.
आता काय मी मात्र माणूस.
कुठं टोप्या घालून दिवा लावते तर त्यांना सगळे.
हे काही नेसा हिंग जा घरात, जा आपल्या घरात.
बरं घाल घाल, आईची इच्छा असती घाल.
आमच्या घरी जाऊ? बरं, आमच्या घरी आहे, तुमच्या नाही.